सोलापूर शहरात भाजप आमदार Gopichand Padalkar यांचे समर्थक SharnuHande यांच्या अपहरणाच्या घटनेनं या ठिकाणी विविध चर्चा आणि एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या एका समर्थकानं जुन्या वैमनस्यातून हा बदला घेण्यासाठी हे कृत्य किंवा हा प्रकार किंवा ही घटना केल्याचे समोर आलं आहे. सोलापूर पोलिसांच्या सतर्कतेमुळे SharnuHande यांचा जीव तुर्तास तरी वाचलेला असून मुख्य आरोपीसह काही संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. यामध्ये पोलिसांची शिताफीने केलेली कारवाई आणि सतर्कता हे मुख्य कारण आहे. SharnuHande याने या थरारक घटनेची माहिती देताना संपूर्ण घटनाक्रम सांगितला. मी पानटपरीवरती उभा होतो तेव्हा गाडीतून सात जण आले. त्यांनी माझ्यावरती कोयता, हॉकीस्टिक आणि तलवारीनं हल्ला केला. त्यानंतर माझे हातपाय बांधून मला गाडीत बसवलं आणि नेऊन घेऊन गेले. पोलिसांनी वेळीच या कारवाई केल्याने माझी सुटका झाली, नाहीतर हत्या देखील झाली असती. पोलिसांनी वेळीच पावले उचलली, त्यामुळे SharnuHande जिवंत आहे, अन्यथा त्याची देखील कदाचित मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यासारखंच अपहरण करून हत्या झाली असती, असं देखील शंका उपस्थित केली जात आहे आणि तसा आरोप देखील Gopichand Padalkar यांनी केलेला आहे. SharnuHande याला गंभीर यामध्ये गंभीर प्रकारची दुखापत देखील झाली आहे किंवा जखमी अवस्थेत तो सोलापूर येथे उपचारासाठी त्याला दरम्यानच्या काळात दाखल देखील करण्यात आलेला आहे. त्याच्या या आपबीतीने किंवा या घटनेने या प्रकरणातील क्रूरतेचा एक प्रकारे अंदाज येतोय. या अपहरणातील किंवा या अपहरणामागील कारण दोन हजार एकवीसमध्ये घडलेल्या एका घटनेत दडलेलं आहे. यावेळी मुख्य आरोपी हा AmitSuravse याने आमदार Gopichand Padalkar यांच्या गाडीवरती दगडफेक केलेली होती. AmitSuravse हा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा राष्ट्रवादी पवार गटाचा एक कार्यकर्ता आहे असं देखील म्हटलं जात आहे. संबंधित घटनेचा बदला म्हणून काही दिवसांपूर्वी SharnuHande याने AmitSuravse याला मारहाण केली होती. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. त्यानंतर दोन्ही प्र दोन्ही बाजूंनी किंवा दोन्ही पक्षांनी आपापसात वाद देखील मिटवल्याचा दावा केलेला होता किंवा तसं म्हटलंही जातं. मात्र AmitSuravse याच्या मनात या मारहाणीचा आणि अपमानाचा राग कायम होता. हाच राग या मारहाणीमागील किंवा अपहरणामागील कारण ठरलाय. AmitSuravse याने पुण्यातून भाड्याने एक कार घेतली होती आणि त्यानंतर त्याच कारमध्ये आपल्या मित्रांच्या मदतीनं सोलापुरात येऊन SharnuHande याला घराजवळून किंवा त्या टपरीवरून शस्त्राचा धाक दाखवून अपहरण केलं. या कृत्याचा उद्देश हत्येचा होता अशी प्राथमिक माहिती पोलिसांना दिलेली आहे. अपहरणाची माहिती मिळताच सोलापूर पोलिसांनी तत्काळ कारवाई केली. चार पथकं त्याच्या शोधासाठी रवाना देखील झालेली होती आणि गुरुवारी रात्रीच म्हणजे दिनांक सात ऑगस्टच्या रात्री दहा वाजेच्या सुमारास कर्नाटकातील होर्टी गावाजवळ AmitSuravse आणि त्याच्या साथीदारांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी SharnuHande गंभीर जखमी अवस्थेत देखील आढळलेला होता. पोलिसांनी त्याला तात्काळ सोलापूरच्या सोलापूर येथे हॉस्पिटलला उपचारासाठी आणलं, त्यामुळे त्याचा जीव देखील वाचला.
दरम्यानच्या काळात जी कोणती भाड्याने घेतलेली गाडी होती त्या गाडीमध्ये जी पी एस होतं, त्यामुळे त्याचं लोकेशन ट्रॅक करण्यात आलं असं देखील पोलिसांनी सांगितलं. त्यानंतर दरम्यानच्या काळात SharnuHande याचा भाऊ विष्णू शिवराया हांडे याने देखील याच्या दरम्यान फिर्याद दिली आणि त्या फिर्यादीवरून सोलापूर शहर पोलिसांनी मुख्य आरोपी AmitSuravse आणि त्याच्या अनोळखी जे काही मित्र आहेत त्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी एकूण सहा जणांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. परंतु या प्रकरणानं सोलापूरमधील भाजप आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आहे त्या गटामध्ये यांच्यातील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. यापूर्वी दोन्ही गटांमध्ये अनेकदा राजकीय तणाव देखील निर्माण झाला आहे. SharnuHande याच्या अपहरणामुळे हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची देखील शक्यता आहे. काही स्थानिक सूत्रांनुसार या प्रकरणात आणखी काही राजकीय नेत्यांची नावं देखील समोर येऊ शकतात, परंतु याबाबत पोलिसांनी अद्याप कोणतीही अधिकृत अशी माहिती दिलेली नाही. परंतु पोली सोलापूर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास तीव्र केला आहे. मुख्य आरोपी AmitSuravse याच्यासह इतर संशयितांची यामध्ये आता कसून चौकशी सुरू आहे. SharnuHande यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असून त्याच्यावरती सध्या सोलापूर येथील जे काही रुग्णालय आहे त्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परंतु या प्रकरणानं सोलापूरच्या राजकीय आणि सामाजिक वातावरणात जो काही तणाव आहे तो देखील निर्माण होऊ शकतो किंवा दोन्ही राजकीय गट आता आमनेसामने येऊ शकतात. मात्र या घटनेनंतर राष्ट्रवादी sharad pawar गट किंवा भाजप आमदार Gopichand Padalkar यांच्याकडून प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. परंतु पडळकर यांनी दरम्यानच्या काळात एक प्रतिक्रिया दिली की हा जो काही प्रकार आहे तो राजकीय याच्यामागे काहीतरी प्रकार आहे का हे देखील तपासावं लागणार आहे. परंतु याच्यामागे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा हात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे तरुण पिढीने कायम बोध घ्यायला हवा किंवा घ्यायला हवा की आपण भविष्यात असं काही करू नये आणि ज्यावेळेस आपण एखाद्या कुठल्याही नेत्याचं नेत्याच्या पाठीमागे उभे राहतो किंवा राजकारणात ह्या गोष्टी घडत राहतात, परंतु आपण आता खऱ्या अर्थानं यामध्ये नेते कामाला येतात का किंवा नाते नेते पाठीमागे उभं राहतात का हे देखील पाहिलं पाहिजे आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं आपण संबंधित व्यक्तीची बाजू घेतलेली पाहिजे आणि ती देखील रास्त असली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं सगळं काही खरं आहे असंच म्हणावं लागेल. परंतु या प्रकाराबद्दल खरोखरच उलटसुलट चर्चा सुरू आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर सम नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.